सध्या विद्यार्थ्यांचे बोर्डाचे पेपर सुरू आहेत. अशातच कॉपी रोखण्यासाठी पोलिसांचे बंदोबस्त तुम्हाला प्रत्येक केंद्रावर दिसतील. परंतु व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये पुढे काय होतं बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. हल्लीच्या विद्यार्थ्यांमध्ये मेहनत करण्याची कसलीच इच्छा राहिलेली दिसत नाही. मेहनत न करता पास व्हावे असं मुलांना वाटत असतं, परंतु याने त्यांचं भविष्य घडणार का असा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक मुलगा खिडकीतून कॉपी पुरवत आहे. अशातच पोलीस वरती त्याच्यावरती लक्ष ठेवून आहे. त्या मुलाला जराही अंदाज नाही की आपल्यावरती पोलिसाचे लक्ष आहे. तो खिडकीवरून इकडे तिकडे जाऊन आतील मुलांना कॉपी पुरवत आहे. विशेष म्हणजे त्या पोलिसाने त्या मुलाला चोप दिला नाही, कारण की हे खूप धोक्याचं घडलं असतं, कारण की मुलगा खाली पडू शकला असता. त्यामुळे त्या पोलिसाने त्या मुलाला चोप दिलेला नाही. तेव्हा मेहनत करून मुलांनी पास व्हायला पाहिजे असा या व्हिडिओचा उद्देश आहे. सध्या सोशल मीडियावरती व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.